आपण बँकेमध्ये अगदी बिनधास्तपणे पैसे ठेवतो, पण आता यापुढे थोडी काळजी घ्या, कारण नाशकातल्या मालेगावात बँक कर्मचाऱ्यांनीच बँकेच्या ग्राहकांना गंडा घातलाय. नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
पैसा सुरक्षित राहावा म्हणून तो आपण बँकेत ठेवतो. शिवाय बँकेच्या इतर योजनांमधून ठेवींवर अतिरिक्त नफा मिळावा असाही अनेकांचा हेतू असतो. नागरिक आपल्या मेहनतीची जमापुंजी निर्धास्तपणे बँक खात्यात जमा करतात, पण बँकेच्या कर्मचाऱ्यांकडूनच तुमची फसवणूक झाली तर? हो, असंच काहीसं झालंय nashik जिल्ह्यातल्या मालेगाव भागात.
आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतून ATM काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असतील किंवा काय केलं असेल त्या तपासात निष्पन्न होईल. आणि त्यांनी तुषार गोसावींनी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले.
कळवण भागातल्या ऍक्सिस बँकेतला कर्मचारी तुषार गोसावीनं ललिता मोरे या ग्राहकाकडून बँकेतल्या व्यवहारांसाठी ATM mobile बँकिंगची माहिती घेतली. दरम्यान त्यानं ग्राहकाची एकूण 15 लाखांची फसवणूक केली. तर दुसरीकडे मालेगावमध्ये आकाश नामदेव इंडाईत्यानं महिला बचत गटाचं खोटं कारण सांगून सहीचे रक्कम नसलेले कोरे चेक घेतले. त्यातून पैसे काढून काही रक्कम त्याने EMIच्या स्वरूपात मनमाड शाखेत भरले. त्यापैकी 19,28,407 रुपयांची रक्कम अद्यापही भरली नाही. पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत. बँकेतले कर्मचारी थेट तुमच्या घरी येऊन तुम्हाला थेट व्यवहाराच्या सोयी उपलब्ध करून देत असतील तर सावधान व्हा. तुमच्या बँकेतल्या अकाउंटमध्ये FD करण्यासाठी तुमच्या घरी येत असतील तर त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. तुमचं डेबिट कार्ड आणि मोबाईल ॲप सुरू करून देण्याच्या नावानं पासवर्ड मागत असतील तर देऊ नका. अशा प्रकरणांमध्ये लोकांचे कोट्यवधी रुपये लुटण्यात आले. अनेकांना अद्याप ते मिळाले नाहीत. त्यामुळे बँकेतले व्यवहार करताना तिथल्या कर्मचाऱ्यांशी सांभाळूनच व्यवहार करा, अन्यथा तुमचं बँक खातं साफ होण्यास वेळ लागणार नाही. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.